लोकसभांची निवडणूक अगदी तोंडावर आली आहे. अद्यापही राज्यामधील Mahayuti आणि महाविकास आघाडीचं जागा वाटप जाहीर झालेलंच नाहीये. भाजपकडून एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या नावाची पहिली यादी जाहीर झाली आहे. मात्र महाराष्ट्रातील जागा आणि एकूणच जागा वाटप या सगळ्या संदर्भात अद्यापही चर्चा सुरू आहे. आणि अशामध्येच Ajit Pawar यांच्या गटाकडून दहा जागांसाठी आग्रह धरला जातो आहे. मात्र यावरून महायुतीमध्ये आता ठिणगी पडण्याची शक्यता आहे.
महायुतीत असलेली राष्ट्रवादी लोकसभेच्या दहा जागांसाठी आशावादी आहे. भाजपा, राष्ट्रवादी आणि शिंदेंची Shivsena यांच्यात जागा वाटपावर अद्याप चर्चा सुरू आहे. सध्या सुनील तटकरेंच्या रूपानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे एकच खासदार आहे. असं असलं तरी Ajit Pawar गटाकडून दहा जागांसाठी आग्रह धरला जातोय. कोणत्या जागा हव्यात? बारामती, शिरूर, सातारा, रायगड. भाजपकडील धाराशिव, गडचिरोली, माढा, तर शिंदेंच्या शिवसेनेकडील परभणी, बुलढाणा, हिंगोली.
राष्ट्रवादी आता मी मागेच सांगितलं होतं की जवळजवळ नऊ जागा आपण मागणार, परंतु काल भुजबळ साहेबांचा आमचे सहकारी मंत्री यांनी सांगितलं की आपण दहा जागावर आपण क्लेम करणार आहोत. तर त्या दृष्टिकोनातून दहा जागावर आता क्लेम राष्ट्रवादीने केलेला. आता यापुढे काय होईल आता हे वरिष्ठ नेते बसल्यानंतर कळेल आपल्याला. कोणता जागा वाढली, परंतु गडचिरोली आणि भंडारा हे तर आमच्या मागणी आहेच.
अमित शहाजी आल्यानंतर एकमताने सगळे निर्णय होतील. आमच्यामध्ये एकी आहेत. आज एकमेव उद्दिष्ट आहे, पंतप्रधान महोदयांना पुन्हा एकदा भारताचं पंतप्रधान बनवायचं आहे आणि विश्वनेता ते आहेतच, परंतु याच्यापेक्षा अधिक उंचीवर ते गेले पाहिजेत. ह्याच्यासाठी सर्व भारतीयांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र आघाडीवर असेल.
पाच आणि सहा मार्चला मुंबईमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक पार पडते. लोकसभेच्या एकूण सतरा मतदारसंघांसाठी खलबतं होणार आहेत. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल आणि धनंजय मुंडेंसह महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तसेच जिल्हाध्यक्ष आणि सर्व फ्रंटलचे प्रमुख बैठकीला हजेरी लावणार आहेत. सतरा मतदारसंघांसाठी खलबतं. पाच मार्च नाशिक, दिंडोरी, मुंबई उत्तर पूर्व, ईशान्य मुंबई, गोंदिया भंडारा, हिंगोली, धाराशिव, रायगड. सहा मार्च कोल्हापूर, बुलढाणा, माढा, सातारा, शिरूर, बारामती, परभणी, अहमदनगर, गडचिरोली.
नाही, मला असं वाटतं की प्रत्येकाला आपापल्या जागा मागण्याचा अधिकार आहे, परंतु जेव्हा एकनाथजी, देवेंद्रजी, अजित पवारजी हे तिघेही बसतील, आमचे केंद्रीय नेतृत्व बसेल, त्यातनं जे काही जागेचं शेअरिंग होईल त्यातनंच ते अंतिम होईल. आता मागणी करणे हा सर्वांचा अधिकार आहे आणि कार्यकर्तेही मागणी करतात त्या त्या लोकसभेमध्ये की ही सीट आम्हाला द्या, ही सीट आम्हाला घ्या. शेवटी निवडून येणे हा महत्त्वाचा निवडणुकीमध्ये विषय असतो आणि निवडून येण्याकरता काय काय बाबी कराव्या लागेल, कोणती सीट कोणी घ्यावी लागेल, याकरता योग्य विचार होईल आणि त्यातून मग जे निर्णय होतील तसं पुढे जाऊ.
दरम्यान शिरूरमध्ये अमोल कोल्हेंविरोधात लढण्यासाठी राष्ट्रवादीकडे तुल्यबळ उमेदवार नाहीये आणि त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते शिवाजी आढळराव पाटलांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळण्याची चिन्ह आहेत. त्याच पार्श्वभूमीवर मंचरमध्ये आढळराव पाटलांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं स्वागत करत त्यांच्यासोबत एकाच गाडीत प्रवास केलाय. त्यामुळे आढळराव पाटील लवकरच हाती घड्याळ बांधणार या चर्चांना आता बळ मिळालंय.
शिवाजीराव आढळराव पाटील सुद्धा आमदारकीच्या शर्यतीत होते. आम्ही पंधरा वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलो. एका निवडणुकीमध्ये त्यांनी स्वतःच्या पत्नीला सुद्धा उभं केलं माझ्या विरोधामध्ये. जनतेचा कौल जो आला तो आला, पण वैशिष्ट्य असं आहे की गेल्या पंधरा वर्षामध्ये लढत असताना एकदा सुद्धा आम्ही दोघांनी एकमेकावर वैयक्तिक टीका केली नाही.
राष्ट्रवादीमध्ये त्या ठिकाणी जर समजा असं वाटत असेल तर मग आपल्या पक्षातल्या असणाऱ्या प्रामाणिक एकनिष्ठ कार्यकर्त्याला मग दिलीप मोहिते आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत किंवा ज्येष्ठ कोण एखादा नेता असेल त्यांना जरी दिलं तर त्या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ते त्याच्यामध्ये की आमचा प्रामाणिकपणा एकनिष्ठ असणाऱ्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादी संधी देते असं त्या ठिकाणी तो एक मेसेज राज्यामध्ये जाईल असं मला वाटतंय.
एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनं दहा जागांवर दावा केलाय, तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडून बावीस जागांची मागणी केली जाते. त्यामुळे महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची चिन्ह आहेत. शिंदेंची Shivsena बावीस जागांची मागणी, राष्ट्रवादी काँग्रेस दहा जागांची मागणी, भाजपा सोळा जागा लढवणार.
शिंदे साहेब, फडणवीस साहेब, दादा हे बसून ठरवतील ना कुठल्या जागा कुणी लढवायच्या, ज्या जागा शिवसेनेच्या वाट्याला येतील तिथं उमेदवार कोण असावा याचा निर्णय शिंदे साहेब घेतील. मागच्या वेळी आम्ही बावीस जागा लढलो, अठरा जागा जिंकलो. आम्ही आजही त्या बावीस जागांवरती ठाम आहोत. ज्या जागा दोन हजार एकोणीसला Shivsena पक्षानं धनुष्यबाण चिन्हावर लढल्या होत्या त्या जागा याही निवडणुकीमध्ये शिवसेनेला मिळाव्यात धनुष्यबाण चिन्हावर लढण्यासाठी, याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. हा आमचा आग्रह आम्ही आमच्या पक्षाच्या मुख्य नेत्यांच्या समोर आम्ही सांगू आणि यानंतर जेव्हा ह्या महायुतीची सगळी समन्वय समिती एकत्र बसेल त्यावेळी ह्याच्यावरती अंतिम निर्णय होईल.
दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. यावेळी मुंबईत महायुतीची बैठक पार पडणार आहे. Eknath Shinde, Devendra Fadanvis, अजित पवारांसोबत अमित शहा चर्चा करणार आहेत. या बैठकीत महायुतीच्या जागा वाटपावर अंतिम निर्णयाची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Pudhari news.